बातमीपत्राचे प्रायोजक आहे साई सिद्धी पोद्दार learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे धानोरा येथील बिबट्याच्या रेस्क्यू ऑपरे ऑपरेशनाची. येवला तालुक्यातील धानोरा या ठिकाणी दिनांक तेवीस मार्च दुपारच्या सुमारास उसाच्या शेतामध्ये काम करत असताना अचानक बिबट्या एका शेतकऱ्याच्या समोर आला होता. या शेतकऱ्यानं तात्काळ ही बाब वन विभागाला कळवल्यानंतर वन विभागाचे पंकज नागपुरे या ठिकाणी दाखल झाले. बिबट्याची पाहणी करत असताना बिबट्यानं अचानक पंकज नागपुरे यांच्यावर हल्ला चढवला होता. यानंतर वन विभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अक्षय मेहत्रे यांनी येवला, निफाड व नांदगाव येथील वन अधिकाऱ्यांची मदत घेऊन बिबट्याला पकडण्याचे प्रयत्न केले. मात्र बिबट्या काही मात्र बिबट्या तरीही उसाच्या शेताबाहेर पकडण्याचे प्रयत्न केले. बिबट्या तरीही उसाच्या शेताबाहेर आलाच नाही. रात्री उशिरा नाशिक येथील बचाव पथक दाखल झाले. यानंतर जेसीबीच्या सहाय्यानं उसाचं क्षेत्र पाडण्यात आलं. शेवटच्या टप्प्यात बिबट्यानं जाळीच्या मधून धूम ठोकली. दोन रात्री दोन वाजेपर्यंत हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. अखेर बिबट्यानं अंधारात धूम ठोकल्यामुळे वन विभागाच्या टीमला माघारी परतावं लागलंय.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाचे साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.